तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेला समाज कल्याण भरतीचा जो पेपर आहे विद्यार्थ्यांना तो पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. आपण जे चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ तयार केलेली होती त्यामधील अतिशय जास्त क्वेश्चन्स विद्यार्थ्यांना एक्झाममध्ये येत आहेत आणि ती जी आहे गुड न्यूज आपल्या सर्वांसाठीच आहे. आणि इच्छुक विद्यार्थ्यांनी आताही आपण ही पी डी एफ घेऊ इच्छित असाल विद्यार्थ्यांनो तर काय करायचं आहे आपल्याला पी डी एफ घेण्यासाठी जी की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे व्हॉट्सअप आपल्याला नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा सबस्क्राईब करायचं पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची तुम्हाला सब सर्वात पहिलं प्राप्त होईल तुमच्या स्मार्टफोनमध्ये. तर चला सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वप्रथम एक लाईक पण सुपर क्लासला नक्कीच करायचा आहे. पहिला प्रश्न कवर करूया. बेटवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे ते पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. नदी आहे बेटवा या नदीवर भाटघर धरण, सिद्धेश्वर धरण, राजघाट धरण किंवा वरीलपैकी सर्व. तर भाटघर बेटवा नदीवर जे आहे विद्यार्थ्यांनो राजघाट हे धरण स्थित असलेले लक्षात येते. सिद्धेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे तर या ठिकाणी पाहून घ्या की गोदावरी या नदीची एक उपनदी आहे विद्यार्थ्यांनो, कोणती? पूर्णा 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 नदीवर आहे. गोदावरी नदीची उपनदी पूर्णा नदीवर राजघाट सॉरी सिद्धेश्वर धरण स्थित आहे. आता भाटघर धरण जे आहे हे कोणत्या नदीवर आहे तर एक नदी आहे येळवंडी, येळवंडी या नदीवर स्थित असलेले लक्षात येते. तर कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दुसऱ्या क्रमांकाचा. या ठिकाणी देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला होता ते विचारलेलं आहे. देवगिरी किल्ला हा मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला? तेराशे दहा, तेराशे आठ, तेराशे वीस किंवा पंधरा. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन, तेराशे आठ या वर्षी जे आहे मुघलांनी देवगिरी हा किल्ला जिंकलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्याअगोदर आपल्याला एम पी एस सी मध्ये आपल्या जीवनातील सक्सेससाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे ती सर्वांनी नक्कीच ऐकायची आहे. विद्यार्थ्यांनो एम पी एस सी वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये त्र्याहत्तर पर्सेंट पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, परंतु ही सध्या आपल्याला पाच हजार चारशे नव्याण्णव मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे एम पी एस सी राज्यसेवा मेन दोन हजार चोवीस साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर ऐंशी टक्के पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही सातशे नव्याण्णव रुपयालाच दिली जात आहे.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस इंटिग्रेटेड बॅच आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव होती, पण सध्या ही आपल्याला चार हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C combined main group B दोन हजार चोवीस साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो सातशे नव्याण्णवलाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh M P S C Rajyaseva prelim दोन हजार पंचवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. पंच्याहत्तर टक्के या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत सात हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला एक हजार नऊशे नव्याण्णवला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, M P S C combined exam main दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये अठ्ठावन्न पर्सेंट या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कवर करू या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर तिसऱ्या क्रमांकाचा. तर खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. गोदावरीची उपनदी आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन्समध्ये आहे प्राणहिता, मंजिरा, वैनगंगा किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. वैनगंगा तसेच मंजिरा तसेच प्राणहिता हे सर्व नद्या ज्या आहे गोदावरी नदीच्या प्रसिद्ध असलेल्या उपनद्या आहेत. आणखीही खूप साऱ्या असलेल्या लक्षात येतात. प्रश्न चौथा कोर करूया. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष तर राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्य न्यायाधीश किंवा वरीलपैकी सत्र न्यायाधीश. तर ऑप्शन्स क्रमांक तीन भारतातील मुख्य न्यायाधीश जे आहे विद्यार्थ्यांनो राष्ट्रीय मानव मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष असतात हे लक्षात येते. प्रश्न पाचवा की महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी पर्याय इतर असू शकतात, हे नॉर्मलचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, ठीक आहे, पर्याय अलग असू शकतात, पण प्रश्न असा होता की महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही, गोदावरी, कोयना, तापी किंवा यमुना. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. यमुना ही नदी जी आहे गोदावरी सॉरी भा महा आपल्या राज्यातून महाराष्ट्रातून वाहत नाही हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा, कृष्ण कुमार या टोपण नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखले जाणारे व्यक्ती? कुसुमाग्रज आहेत का, गोविंदाग्रज आहेत का, सेतू माधव पगडी आहेत का? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. सेतू माधव पगडी यांना कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखले जात असते. प्रश्न या ठिकाणी सातवा या ठिकाणी पाहून घ्या की माहितीचा अधिकार जो आहे तो कोणत्या वर्षीपासून लागू झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रत्येक वेळेस टी सी एस विद्या हा प्रश्न जो आहे विचारत असतो. दोन हजार चार मध्ये लागू झालेला आहे का, दोन हजार पाच, दोन हजार सहा किंवा सात? तर माहितीचा अधिकार म्हटलं तर दोन हजार पाच या वर्षापासून जे आहे लागू झालेला आहे हे लक्षात येते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा, जो की आहे मा माणिकदेव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे ते विचारलेलं आपल्याला लक्षात येते. नाव काय आहे? माणिकदेव बंडूजी इंगळे हे असे आहे. साने गुरुजी, तुकडोजी महाराज, कुसुमाग्रज किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. साने गुरुजी यांचे जे आहे विद्यार्थ्यांना कोणते नाव आहे या ठिकाणी, तर माणिकदेव बंडूजी इंगळे असे लक्षात येते. आता साने गुरुजी यांचे संपूर्ण नाव जर काय आपण पाहिलं विचार पाहायचं असलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तर आहे पांडुरंग सदाशिव सदाशिव साने. पांडुरंग सदाशिव साने हे आहे साने गुरुजी यांचे पूर्ण नाव. तसेच कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय आहे तर सर्वांना माहितीच असेल, तर नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. शिरवाडकर विष्णू वामन शिरवाडकर कोणाचे आहे? कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव असलेले लक्षात येते. कोरकोरे या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्या समोर, सॉरी नवव्याचा आहे. भारतीय संविधाना सॉरी चला ओके आहे. भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात नमूद आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागामध्ये नमूद आहेत? भाग एक, भाग दोन, भाग तीन किंवा भाग चार. तर ऑप्शन क्रमांक चारच योग्य आहे. भाग चार मध्ये जे आहे मार्गदर्शक तत्वे हे संविधानामध्ये नमूद असलेले आपल्या सर्वांना दिसतात. प्रश्न या ठिकाणी दहावा की कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द तर ऑप्शन्स मध्ये दिलेले आग, किरव, पाणी किंवा सेतू. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच आग हा जो शब्द आहे कृष्ण शब्दाचा एक काय आहे विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी लक्षात घ्या समानार्थी शब्द असलेला आपल्याला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न अकरावा, निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. निर्जन निर्जर या शब्दाचा समानार्थी तर जल, जर, मुख किंवा ईश्वर. तर आपल्याला विचारलेले आहे निर्जरचा याचा ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच ईश्वर हा जो शब्द आहे निर्जरचा समानार्थी आहे.
प्रश्न बारावा की लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी कोणत्या विभागामार्फत केली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी विचारलेली आहे. महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे किंवा समाज कल्याण विभागातर्फे किंवा या ठिकाणी सामाजिक विभाग किंवा शिक्षण विभाग. तर ऑप्शन्स क्रमांक एक महिला व बाल विकास विभागातर्फे जे आहे लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तेरावा कवर करूया. कुचकामी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. शब्द आहे कुचकामी, तर या ठिकाणी फलदायी, उत्तरदायी, सत्ताधारी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक एक फलदायी हा जो आहे कुचकामी या शब्दाचा विरुद्ध अर्थी असलेला लक्षात येतो. प्रश्न चौदावा कवर करूया. सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे ते आपल्याला विचारलेली लक्षात येते. कोणत्या वेदात आहे? तर या ठिकाणी सामवेद, ऋग्वेद, द्वंद्ववेद किंवा वरीलपैकी सर्व. तर विचारलेलं काय आहे? सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कशामध्ये आहे? ऑप्शन्स क्रमांक दोन ऋग्वेदामध्ये असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहे असे. प्रश्न पंधरावा, हडप्पा संस्कृती सर्वप्रथम कोणत्या वर्षी सापडली होती ते विचारलेलं आहे. हडप्पा संस्कृती ही कोणत्या वर्षी सापडलेली होती? तर एकोणीसशे सव्वीस, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे एकवीस किंवा वीस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. एकोणीसशे एकवीस या वर्षी जे आहे हडप्पा संस्कृती सर्वप्रथम सापडलेली होती. कोणी? या ठिकाणी दयाराम दयाराम सहानी सहानी यांनी जे आहे उत्खनन केलेले होते, त्यांनी सापड म्हणजे शोधलेली होती. ठीक आहे. तर आणि हडप्पा संस्कृतीचे जे शहर आहे विद्यार्थ्यांनो ते कोणत्या नदीच्या पात्रात पात्रावर होते? तर नदी आहे रावी, रावी नदीच्या पात्रावर होते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सोळावा कवर करूया. राज्य विधिमंडळात विधेयक कोणत्या व्यक्तीच्या पूर्वपरवानगीने सादर केले जात असते ते विचारलेलं आहे. आणि येथून जे पुढे आहे विद्यार्थ्यांनो जेही क्वेश्चन्स येणार आहेत ते अतिशय संभव संभाव्य आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत, हे एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन्स नाही आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न आहे, तर राज्यपाल यांच्या पूर्वपरवानगीने सादर केले जाते का, महालेखा परीक्षक, वित्तमंत्री किंवा वरील नाही? तर राज्यपाल यांच्या पूर्वपरवानगीने जे आहे राज्य विधिमंडळात धन विधेयक जे आहे विद्यार्थ्यांनो हे काय आहे सादर केले जात असते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी सतराव्या क्रमांकाचा. या ठिकाणी संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा केव्हा सादर केलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. पहिला मसुदा केव्हा सादर केलेला होता? तर ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला का, ऑक्टोबर एकोणीसशे सत्ते ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा जून एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या ठिकाणी संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने जे आहे राज्यघटनेचा पहिला मसुदा जो आहे ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला सादर केलेला होता, हे लक्षात घ्या.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अठराव्या क्रमांकाचा. तर दोन हजार दोन मध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार हा मूळ अधिकार बनला किंवा झाला हे आपल्याला सांगायचं आहे. दोन हजार दोन मध्ये शिक्षणाचा अधिकार हा मूळ अधिकार झालेला आहे, पण ती घटना दुरुस्ती कोणती होती? ऐंशीवी, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, एक्याऐंशीवी घटना दुरुस्ती किंवा या ठिकाणी अठ्ठ्याऐंशीवी घटना दुरुस्ती. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती या घटना दुरुस्तीनुसार दोन हजार दोन या वर्षी जे आहे शिक्षणाचा अधिकार मूळ अधिकार बनलेला लक्षात येतो. कवर करूया एकोणीसावा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला राष्ट्रीय राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे हे विचारलेलं आहे. दिल्लीला राष्ट्रीय राजधानी कधी घोषित केली, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार घोषित केली स्पेशली विचारलेलं की ऐंशीवी घटना दुरुस्ती, पंच्याऐंशीवी, एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती किंवा सत्तरवी. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला जे आहे राष्ट्रीय राजधानी असे घोषित केलेले लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सर्वांना सूचना आहे, आपण एम पी एस सीची तयारी करत आहात तर यामध्ये विद्यार्थ्यांनो पाच पाच ते दहा दहा वर्षाचे प्रत्येक विषयातील अनुभवी महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी क्वालिटीचे शिक्षक विद्यार्थ्यांनो आपल्याला एम पी एस सीची तयारी करून घेणार आहेत. तर या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला कोणत्याही बॅचेसवर एक हजार रुपयापर्यंत सूट नक्कीच मिळेल, मिळू शकते. त्यासाठी काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा कूपन कोड टाकायचा आहे. कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे, विसरायचं नाही. एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळेल. तुम्हाला जर डिस्क्रिप्शन समजत नसेल तर तुम्ही सिंपल काय करायचं आहे, टायटलवर आपल्या या व्हिडिओच्या क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, टायटलवर क्लिक करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल. तर हे लक्षात घ्यायचं आहे. सुपर क्लास तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा सुपर क्लासला लाईक जर नसेल केलेली तर काय करायचं आहे, सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचं आहे. आणि आपल्याकडे इतर जे आहे एक्झाम म्हणजेच येणाऱ्या शिफ्टचे जे काही क्वेश्चन्स असतील, आपण दिलेला असेल पेपर तर नक्कीच कमेंट करायचं आहे डेट सहित, तर त्याच्यावरही आपण एक सुपर क्लास तयार करूया. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.